Hello, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. तर आज ना संडे आहे, संडे टिफिन वगैरे झाले, थोडीशी बसली ती रिलॅक्समध्ये, पण बसून पस्तावा झाला आहे मला आज, कारण की आमच्या मॅडमांनी केला आहे पसारा. बघा तुम्हाला दाखवते मी. आमच्या मॅडमांनी बघा काय केलं. दिसते तुम्ही बघू शकता इथे सई आता पोळी करते आणि अख्ख्या तव्यावर पोळ्या छोट्या छोट्या माहीने केले. आणि इथे नंगू पंगू माही आमची झोपेतनं उठलेली होती आणि चान्स पाहिला, आरा तारा पाहिला आणि डायरेक्ट माझ्या त्यांचा सत्यानाश लावला. हां, त्याच्या पहिले थोडा नाश्ता झालेला होता त्यांचा, भाजी भात खाऊन उसळची भाजी केलेली होती मी. आणि इथं गॅलरी वगैरे पाहू शकता, पसारा कमी आहे पण तरी पण. आणि आज कडक ऊन पडलेलं आहे, खूप छान वाटतंय खूप दिवसानंतर. तर इथे बघू शकता पसाराच पसारा. आणि इथे मी रात्री हा नेक डिझाईन केली, कशी वाटते ही डिझाईन. आणि हाही पसारा पडला आहे, आवरायचा आहे, तुम्ही बघू शकतात. आता मी गॅलरीत पण तुम्हाला झाडं दाखवले माझे, किती छान आहे ना. आणि हा माझ्या ब्रह्मकमळाला अजून छोटे छोटे पानं फुटले, मला खूप छान वाटलं. इथे झाडं खूप सुंदर आणि छान वाटत होते. तर हॅलो, तर थोड्या वेळ पहिले स्टार्ट केलेला ब्लॉग आता मी परत कंटिन्यू करते. माझं सगळं घर आवरून झालं आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, केस वगैरे धुतली मी आज. संडे आहे ना, संडेला शक्यतो मी केस धुवून घेते. कधी कधी मी सॅटर्डेला पण धुते, पण संडेला धुतले मी आज. आणि आता पोरींना ना भूक लागलेली आहे, तर काय बनवू सुचत नाही आहे.
स्कूल का टाइम हो गया है, बच्चे आते होंगे. जाना पड़ेगा.
आमच्या बाळाची तयारी झाली का?
टाइम खत्म हो जाएगा तो निकल जाएगा.
हां,
भूक लागली, भूक लागली, भूक लागली.
तर विचार करते भत्ता खावा मस्त. आणि भत्ता आणले काल, माझा फेवरेट. आणि माहीला आणि सईला कणीस कुठं टाकलं? हां, मकईचं कणीस
आणि दोन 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 दोन.
भाजावा. हम्म. मलाही फार आवडतं, पण मला काही भेटणार नाही ते आज. ह्या दोघीच खातील, यांनाच कमी पडून जातं. आणि काल यांनी मला भत्ता आणला होता.
माझा फेवरेट कैरी टाकून मला तर सगळं संपलं एक माता करूया. चला मग आता गॅसवर मी मकई भाजून घेते. आणि इथं माई वचवच करत होती. हे इथला जो पसारा होता तो आवरला मी आज. भांडे घासून झालेले, किचन बिचन आवरून मग बसली होती. सगळं आवरलं गेलं आहे आणि स्वयंपाक अशी टी व्ही पाहते, ओढून ओढून कंटाळते मी. आणि माहीची मस्ती चालू होती. हे गेट मकईचं कणस भाजून घेत होती मी. आणि नंतर काही वेळेस तिने व्हिडिओ बनवला. इथे मीठ लावून मस्तपैकी लिंबू पिळला मी त्याच्यावर आणि चोळून घेतलेला आहे. आणि हा व्हिडिओ आमच्या सई आणि माहीने बनवलेला होता. त्यांचं ड्रॉइंग करणं चालू होतं. तर तुम्ही बघू शकता तिने पूर्ण फळा ओल्या फडक्याने पुसून घेतला. फडकं काय चांगला चुंगला रुमालाचा सत्यानाश लावता. आणि दोघां दोघं दोघांसाठी मध्यभागी एकमध्ये रेष मारून घेतली आणि दोघं एक एक साईडला ड्रॉइंग करते. बघा कशी ड्रॉइंग केली. आणि हे सगळ्याचे चॉक आहे ना कलरफुलवाले, ते माझ्या चॉकचा सत्यानाश लावला यांनी. जे माझे फॅब्रिकवर कामासाठी असतात ना ते चॉक घेऊन बसलेले होते आणि मला माहीतच नाही. आणि इथे मी आता संध्याकाळचा स्वयंपाक करते. तर आज संध्याकाळचा मेनू आहे स्पेशल अंडा करी. इथे कढई तापल्यानंतर तेल टाकले, तेल तापू दिले, त्याच्यात आता उकडलेले अंडे टाकले मी. फ्राय करून घ्यायचे आपल्याला अंडे. अंडे हलकेसे ब्राऊन कलरमध्ये फ्राय करायचे, जेणेकरून त्यांचा ना क्रंचीपणा मस्त येतो. तिथे बघू शकता मी चमच्याने मस्त हलवून घेतलेले. आणि एक जास्त वेळ नाही, एक पाच सेकंद किंवा पाच मिनटं मस्त फ्राय होऊन जातात. आपली कढई किती तापेल आणि तेल किती तापले त्याच्यावर डिपेंड आहे बुवा. जर व्यवस्थित तापेल असेल तर लवकर फ्राय होऊन जातात. आणि इथे मी आता काढून घेते, मला जास्त ब्राऊन नाही करायचे होते म्हणून. आणि इथे तेल आहे, त्याच्यातच लसूण, खोबरं आणि ही कोथिंबीर हे दळलेलं सारण टाकलं आहे मी. आणि मस्तपैकी फ्राय करून घेते मी इथे. तर तुम्ही बघू शकता मस्त फ्राय करून घ्यायचं आहे, मसाला छान सॉटे करायचा आहे. तुम्ही बघू शकता बारीक गॅसवर मी इथे फ्राय करते. तुम्ही हवं असेल थोडं मीडियम गॅसवरही फ्राय करू शकतात. आणि छान मस्त सॉटे करून घ्यायचे, ज्याच्यातनं आपलं जे तेल टाकले तेल सुटोस तर आपण आता मी इथे तेल टाकलं आहे, कारण मी ऑलरेडी अंड्यांना फ्राय करण्यासाठी तेल टाकलं होतं, तेवढंच तेलामध्ये मी लसूण खोबरं फ्राय करत होती. तर इथे तेल वाढवून घेतलेलं आहे आणि मस्त फ्राय केल्यानंतर तेल सुटायला लागले मसाल्याला. आणि त्याच्यात आता काळा मसाला, लाल मसाला आणि थोडासा गरम मसाला टाकून मस्त फ्राय करून घेते. थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे, मग मिक्स करून घेतलं आहे. आणि आता तुमच्या हिशोबाने ग्रेव्ही करायची आहे. तर मी इथे जास्त पातळ नाही करत आहे, मोजकीच करते, कारण की मला अंडा करीमध्ये जास्त ग्रेव्ही आवडत पण नाही आणि मेन म्हणजे मला अंडा करी जास्त आवडत नाही. आता आपण फ्राय केलेले अंडे पण टाकून दिले मी. मीठ टाकायचं आहे चवीनुसार.
आणि तुम्ही बघू शकता आता मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळी येऊ द्यायची भाजीला. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि उकळी येऊन दिल्यानंतर गॅस बारीक करून घ्यायचा आहे आणि मस्त पाच ते दहा मिनटं बारीक गॅसवर छान उकळवून घ्यायची आहे भाजी. त्याच्याने ना टेस्ट भारी येते आपल्या भाजीला, सुंदर अशी टेस्ट येते. आणि बारीक याच्यावर गॅसवर ठेवल्याने भाजी तरंग पण खूप भारी येते. तर का काहींना ना तरंगवाल्या भाज्या फार आवडतात, तर माझ्या इथे नाही तरंगवाल्या भाज्या जास्त आवडत. मी आता मोजक्याच करते. मी आत्ता आत्ता करायला शिकली असं म्हटलं तरी चालेल. एकीकडे म्हणजे अंडे उकळायला पण ठेवलेले, कारण की माहीला आहे ना उकड उकडलेलं अंडं खायचं होतं म्हणून. आणि मी नेमके मोजकेच अंडे टाकले गेले होते. आणि इथे भात पण लावून झालेला आहे आणि शिट्ट्या पण झालेल्या आहे. तर बारीक गॅसवर पण एक दोन शिट्टी करून घेईल आणि मग बंद करत. एकीकडे तवा ठेवून दिलेला आहे मी आणि पोळ्या करून घ्यायच्या आहे मला. मग पटकन मी पीठ वगैरे मळून झालेलं होतं. सर्वच व्हिडिओमध्ये दाखवणं इम्पॉसिबल होऊन जातं. इथे सिल्वर पेपर बी काढून घेतला आणि मी आता पोळ्या करते. तर पोळ्यांचाही खूप मोठा इश्यू झालेला होता, पोळ्या बनतच नव्हत्या, फाटत होत्या, तुटत होत्या, पण ते पिठाचाच प्रॉब्लेम असल्यामुळे ते झालेलं आहे. तर इथे मी पोळ्या कशा तरी लाटून घेतल्या आणि मग त्याचा नंतर इलाज केला. तर मग आत्तापुरता तर पोळ्या कराव्याच लागल्या मला आणि पर्याय नव्हता माझ्याकडे. आणि पोळ्या करून घेतल्या, पण एवढ्या बी खराब नव्हत्या, पण मग फाटून जास्त जात होत्या ज्याच्याने ना, आणि चिपकत पण खूप होते लाटणाला आणि पोळपाटला, त्याच्याने मेहनत खूप वाढून जाते. आणि इथं माई आली होती, तिला पॅन्टीची नाडं बांधायची होती. मी एकीकडे जाऊन परत तिला नाड पण बांधून दिली, कारण सईला बांधता येत नाही आणि सागरण ते घरात नव्हते. आणि इथे मी आता पोळ्या वगैरे करून घेईल मस्तपैकी, ताटं रेडी करल. आणि बघू शकता आता दुसरी पोळी पण टाकून देते. याच प्रकारे आता पोळ्या करायच्या आहे मला. जोर नका लावू, काही करा, पण तेच होत होतं, तुटून जात होत्या पोळ्या. तुम्ही बघू शकता कडासुद्धा त्या पोळ्यांच्या एकदम एकसारख्या नाही आलेल्या. आणि मला पीठ पण खूप लावावं लागत होतं, जेवढं पीठ मी कधीच लावत नाही. आणि मस्तपैकी पोळ्या भाजून घ्यायच्या आहे. याच प्रकारे पोळ्या भाजून घेतल्या मी सर्वच. पोळ्या करण्याची बी एक टेक्निक असते, एक पद्धत असते. आपण करतो महाराष्ट्रीयन पद्धतीने चाड्याची पोळी, जी चार वेळा फोल्ड असते. फर्स्ट सेकंड दोन याच्या चार वेळा आपण फोल्ड करतो.
तर ही पोळी ना खूप छान बनते आणि मऊसूत आणि मस्त फुलते. फुलल्यानंतर पोळी खूप हलकी होऊन जाते. इथे माझ्या पोळ्या झालेल्या आहेत, तर मी पोळपाट वगैरे बाजूला ठेवून दिलं आणि गॅस बंद करून दिला. आता इथे मी ना वाटी डब्बा घेते, तीन डबे आहे. तर मी इथे भाजी वाढून घेते. तर सागर ते बाकीचे ताट वाढत होते, त्यामुळे मी फक्त भाजी वाढून दिली, जेणेकरून एकसारखी दिली जाईल. किचन ओट्यावर उभे राहून मी भाजी वाढली. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.